नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे तर हिंगणा या ठिकाणी 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा विचार करता गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव मोठा डाऊनफॉल चालू आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव सुधारणार आहे. महाराष्ट्रातील सध्याचं कांद्याचं गणित जर बघितलं तर कांदा हा अडचणीत येत आहे. 10 रुपये ते 20 रुपये प्रति किलो कांदा हा किरकोळ दरात जात आहे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, मुंबई, पुणे, नाशिक, लासलगाव, पिंपळगाव बसवंत आवक वाढलेली आहे आणि कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घटत आहे. यामुळे शेतकरी सध्या चिंतेत पडला आहे. बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला काय बाजारभाव आहे. पहिली मार्केट अहिल्यानगर मार्केट 13,618 क्विंटल आवक आली आहे. 500 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये आहे. अहिल्यानगरमध्ये सर्वाधिक बाजारभाव 1500 रुपये. पिंपळगाव बसवंत 32,000 क्विंटलची उच्चांकी आवक आली आहे. 800 रुपये ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये मिळाला आहे. पिंपळगाव बसवंत नाशिकमधील सर्वात महत्त्वाचं कांदा मार्केट मानलं जातं. सोलापूर 20,983 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आजच्या मितीला कांदा बाजारभाव आहे. आजचा कांदा बाजारभाव सोलापूरमध्ये सर्वाधिक 1600 रुपये. मालेगाव मुंगसे नाशिकमधील उपबाजार समिती मालेगाव मुंगसे 400 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आवक आलेली आहे उच्चांकी 20,000 क्विंटलची. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता नाशिक जिल्ह्यातील कळवण 15,000 क्विंटल आवक आले आहे. 400 ते 1600 रुपये. नाशिकमध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त कांदा पिकवला जातो. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर 1700, अकोला 1200, चंद्रपूर 1500, राहुरी 1300, मुंबई 1500, खेड चाकण 1300, सातारा 1200, सोलापूर 1400, जळगाव 1100, नागपूर 1400, सांगली 1400, पुणे 1500, पुणे खडकी 1400, पुणे पिंपरी 1200, चाळीसगाव 1100, मलकापूर 1000, कर्जत 1000 रुपये, कामठी 1400, कल्याण 1700, जळगाव 700, नागपूर 1200, येवला 1400, येवला आंदरसूल 1200 रुपये, नाशिक 1400 रुपये सरासरी, मालेगाव मुंगशे 1500 रुपये, सिन्नर 1300, कळवण 1700, संगमनेर 1425, मनमाड 1400, पिंपळगाव बसवंत 1700, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1200, भुसावळ 1500, सोलापूर 1300 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये वाढ व्हावी अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? किती तारखेपर्यंत कांदा बाजारभाव व्हावी आणि महाराष्ट्रात किमान कांदा बाजारभाव किती हवा हे आम्हाला कमेंट करून सांगा. कांदा असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा, जेणेकरून आपल्याला सर्वात आधी ॲक्युरेट माहिती चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.